उजेडामध्ये नेक्स्ट टाइम. हा, म्हणजे आता जून पर्यंत रहदारी चालू होईल,
सर
कनेक्ट होऊन जाणार सर.
कनेक्ट होईल ना?
हो, तिथं आमचे स्टेअरकेस आणि लिफ्ट आहे ना, ह्या पाण्यामध्ये आहे सर आता.
हा हा अच्छा,
अं, गेल्या वर्षी जितकं पाऊस आला त्या त्यापेक्षा यावर्षी जास्त पाऊस आला, त्यामुळे आमची लिफ्ट आणि स्टेअरकेस सगळे पाण्यामध्ये डुबलेले आहे.
हा
हे स्टील दिसत आहे ना तिथं, ते पाण्यामध्ये आहे सर.
हा हे
आणखी अर्धा एक मीटर पाणी आहे त्यावरती.
ओके,
तो आता आम्हाला या मंथच्या एंडला किंवा फरवरीला तो मिळणार.
अच्छा. तर लिफ्ट आणि तिथे काय?
लिफ्ट आणि स्टेअरकेस वरती आहे.
ओके, वरती जायला.
हा, विविंग गॅलरीसाठी सर.
आणि तुमची आता फक्त हे जे जून मध्ये तुमचं कनेक्ट होऊन जाईल, फक्त विविंग गॅलरी राहील बाकी.
हो सर, जून पर्यंत कनेक्ट होणार. हो, विविंग गॅलरी राहणार सर.
पण तुम्ही म्हणजे जूनला तुम्ही आपण गाड्या चालू करू शकतो.
अं, गाड्या सर आमची तिथं काम चालू राहण्यामुळे अं, पायी जाऊ शकतो. फोर व्हीलर वगैरेसाठी मग दिक्कत येणार आम्हाला तिथं, फोर व्हीलर वगैरे जाणार.
अरे नाही, तुम्हाला जूनला जोडल्यावर,
हो हो सर,
बरोबर ना? जूनला जोडून होणार ना कम्प्लीट?
हो जूनला होणार सर जरूर.
हा, ते आणि मग विविंग गॅलरी राहणार
हो, विविंग गॅलरी राहणार.
रिमेनिंग गैलरी वर्क रहेगा, बाकी जून तक कंप्लीट हो जाएगा. बट व्हीकल, हाँ, व्हीकल का अ, वो टारगेट है अपना end of this year.
जून तक. अच्छा, चला ठीक आहे, फास्ट काम आहे. आता ते चोवीस तास चालू आहे तुमचं, तीन शिफ्ट मध्ये.
हो सर, डे नाईट चालू आहे सर.
तुम्हाला रात्री काम करायला अडचण काय येत नाही?
अं, नाही सर, नाही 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 लाइटिंग वगैरे सगळी.
हा, लाईट बीट व्यवस्था, ओके. लाईटची व्यवस्था असल्यामुळे रात्रीचं काय अडचण नाही आहे.
नाही सर.
सर हा ब्रिज तुम्ही पाहणी केली, नेमका कुठला ब्रिज आहे आणि तुमच्या स्वप्नातला कुठला आज हा पूल तयार मुळे काय काय सुविधा या भागातल्या लोकांना मिळणार?
नाही, हा तापोळा आणि अहिरला जोडणारा, म्हणजे पलीकडे हे कांदाट खोऱ्याला जोडणारा हा पूल आहे.
बर.
एकशे पाच गावांना जोडणारा हा पूल आहे. आणि त्यामुळे या पुलामुळे आता जे लोकांना बोटीने प्रवास करावा लागतो तो प्रवास डायरेक्ट या ब्रिजवरून गाडी स्वतःची तिकडे घेऊन जाऊ शकतात.
बरोबर.
आणि त्या पलीकडची जेवढी गावं आहेत या गावांचा विकास देखील या ब्रिजमुळे होईल आणि लोकांना आरामदायी प्रवास होईल लोकांना.
साधारण कधीपर्यंत हा पूज अ, पूल?
ब्रिज आता सांगितलं ना त्यांनी, जूनपर्यंत हे कम्प्लीट कनेक्ट होईल.
ओके.
परंतु विविंग गॅलरी आणि पूर्ण कम्प्लीट जो हा पूल आहे हा या वर्षाच्या दोन हजार पंचवीस एंड, बरोबर, दोन हजार पंचवीस एंड टार्गेट आहे ना,
बर.
End of this year sir.
Complete finish, Complete हा प्रोजेक्ट कम्प्लीट होईल या वर्षाच्या शेवटी.
Yes yes complete.
परंतु जूनमध्ये हा संपूर्ण जोडून होईल.
Okay, thank you.
त्यामुळे याच्यामुळे या ब्रिजमुळे, ह्या ब्रिजचं स्वप्न गेल्या अनेक वर्षापासूनचं लोकांचं आणि माझंही, की या भागामधला विकास करायचा असेल तर नदीवर पूल टाकणं आवश्यक आहे.
हां, बरोबर. बरोबर.
आणि या पुलाला खरं म्हणजे मुख्यमंत्री मनोहर जोशी सर होते तेव्हा त्याचा सुतोवाच झालं आणि तेव्हा काही टेस्टिंग देखील इथलं झालं होतं.
बर.
पण आता हा पूल होतोय, चांगला आहे. लोकांना याचा, या भागातल्या सर्व लोकांना याचा फायदा होईल आणि मोठ्या प्रमाणावर विकास होईल.
मला एक आठवण आठवते, तुम्ही ज्यावेळेस मुख्यमंत्री होऊन पहिल्यांदा इथं आला होता, एक तापोळ्याच्या मंदिरामध्ये बसला होता आणि सर्वात सर्व गावकऱ्यांनी मिळून एक मागणी केली होती की इथं पूल पाहिजे आणि ते स्वप्न लवकर पूर्ण होत आहे.
हा ते म्हणजे इथल्या लोकांची मागणीच होती की, कारण ह्या पुलाचं एवढं महत्व आहे की हे पाण्यातून जो प्रवास करावा लागायचा बोटीतून, बार्जमधून, आता तो थेट डायरेक्ट पुलावरून होणार. आणि या पुलाबरोबर दुसरं इथे आपला आपटी ते तापोळा देखील ब्रिजचं काम तेही मी बघितलं, त्याचंही काम चालू आहे. आणि दुसरा जो आहे कोकणातून येणारा कोकणातून येणारे जो जो रस्ता आहे तो डायरेक्ट कोकण ते सातारा जोडणारा पूल देखील त्याचंही काम चालू आहे.
बरोबर.
त्यामुळे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र हे देखील याच्यामुळे जोडलं जाईल आणि मोठ्या प्रमाणावर कोकणातल्या लोकांना इकडे साताऱ्याकडे, पश्चिम महाराष्ट्राकडे जाण्याचं सोयीचं होईल आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांना कोकणात जाणं सोयीचं. त्यामुळे एक मोठा याच्यामुळे डेव्हलपमेंट या पुलांमुळे या संपूर्ण भागाचा या ठिकाणी कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र याचा होणार आहे आणि त्यामुळे पर्यटनाला मोठ्या प्रमाणावर चालना मिळेल.
Thank you sir.
इथले ज्या या गावातले आपले गावकरी आहेत, तरुण मुलं आहेत, त्यांना देखील रोजगार इथंच प्राप्त होईल. त्यांना दुसऱ्या इतर शहराकडे जाण्याची आवश्यकता लागणार नाही, कारण या संपूर्ण या प्रकल्पांमुळे इथला पर्यटन वाढेल, इथला विकास होईल, इथे रहदारी वाढेल, रस्ते होतील आणि त्याचा फायदा, कारण इथं निसर्ग आहे, पाणी आहे, हे कोयनेचं बॅकवॉटर आहे, डोंगर आहे, जंगल आहे, निसर्ग आहे. त्यामुळे या निसर्गाच्या सानिध्यात राहून, आपल्या गावात राहून लोकांना रोजगार मिळेल. आमचा आमची संकल्पनाच आहे की इथल्या माणसाला, इथल्या तरुणाला नोकरीसाठी, नोकरी शोधण्यासाठी इतर शहरांचा आसरा घ्यायला लागू नये, हाच आमचा कन्सेप्ट आहे आणि त्याला एक एक पाऊल आम्ही पुढे जातो.
पुढे चाललं. येस.